मित्रांनो, तुमचं आमचं सर्वांचं जीवन विजेवर पूर्णपणे अवलंबून झालेलं आहे. 5 मिनिटांसाठी जरी वीज गायब झाली तर सगळ्यांची तुमची आमची कामं खोळंबत असतात आणि विशेषतः ग्रामीण जीवन हे विजेमुळे प्रभावित होते आहे वारंवार. शहरी भागामध्ये विजेचा तुटवडा भासत नसला तरी ग्रामीण भागामध्ये तासन तास लोड शेडिंग असतं. सकाळी गायब झालेली वीज दिवस दिवस येत नाही, रात्री शेतीच्या पाण्यासाठी वीज मिळत नाही, दिवसा वीज मिळत नाही. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांना तर आठवत असेल की जालना जिल्ह्यातील सख्या 3 भावंडांचा मृत्यू ही वीज नसल्यामुळे शेतात रात्री पाणी देण्यासाठी गेले असताना झाला होता आणि त्यावेळेस अख्खं मंत्रिमंडळ त्यांच्या त्या कुटुंबाच्या भेटीला आलं होतं. अनेकांनी अनेक आश्वासने दिली, घोषणा दिली, नंतर तुम्ही आम्ही सगळेजण विसरून गेलो. 2005मध्ये अशीच विजेची समस्या सार्वत्रिक झाली होती. जागोजागी लोड शेडिंगच्या विरोधात आंदोलन पेटत होतं आणि अनेकावर गुन्हे दाखल होत होते. अशा स्थितीमध्ये सरकारने त्यावेळेस अक्षय प्रकाश योजना ही सुरू केली होती ग्रामीण भागासाठी. सिंगल फेज नावानं ती ओळखली जात होती. मात्र ती योजना ही फार प्रदीर्घ काळ टिकली नाही आणि सरकार घोषणा करतं, योजना आणतं, मग त्या योजनांचं नंतर पुढे काय होतं हे माहिती पडत नाही. मात्र गेल्या 22 जानेवारी रोजी राम मंदिराचं लोकार्पण झालं आणि त्याच वेळेस पंतप्रधान कार्यालयाकडून घोषणा करण्यात आली की जवळपास 1 कोटी कुटुंबांना 300 युनिटपर्यंत वीज ही मोफत दिली जाणार आहे. या सर्वांमध्ये जवळपास 1 कोटी कुटुंब या कक्षेत येणार आहेत आणि 75,000 कोटी रुपयांची तरतूद याच्यासाठी केलेली आहे. या माध्यमातून वीज बिलांचा जो काही त्रास होतो आहे लोकांना, म्हणजे वीज गायब असते तासन तास आणि बिलं मात्र भरमसाठ येतात आणि अशा स्थितीमध्ये ह्या योजनेची सार्वत्रिकपणे आता अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आम्ही सार्वत्रिकपणे विजेची समस्या ग्रामीण भागामध्ये फेस करत असताना सोलर पॅनलची जी काही योजना आली तर त्याला एक शेतकरी वर्गाकडून एक चांगला प्रतिसाद मिळत आहे. मात्र ही पद्धती नेहमीसारखीच किचकट आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर तुमच्यावर जर छतावर पुरेशी जागा असेल तर त्या ठिकाणी अल्प व्याजदराने कर्जसुद्धा सरकारी बँकांकडून पुरवलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी अनुदानसुद्धा सरकारकडून दिलं जाणार आहे. आणि हे अनुदान दिल्याच्या नंतर तुमच्या छतावर सोलर पॅनल बसवलं जाईल. त्यातून जवळपास एका कुटुंबाचा 300 युनिटपर्यंत वीज वापर जर गृहीत धरला तर त्यातून जी काही अतिरिक्त वीज निर्मिती होईल तर ती वीज तुम्हाला विकता पण येईल, म्हणजे त्यातून उत्पन्नाचं साधन पण तयार होईल. म्हणजे पारंपरिक स्रोताकडून मिळणारी ही वीज मोफत असेल.
फक्त तुम्हाला त्यासाठी सोलर पॅनल बसवावं लागणार आहे आणि याच्यासाठी लागणारी कागदपत्र आणि अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमचं उत्पन्न त्यासाठी 1 ते 1.5 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. स्वतःचा मोबाईल असणं, आधार कार्ड असणं, त्यानंतर तुमचं जे काही प्राथमिक डॉक्युमेंट्स असतात ती असणं आवश्यक आहे आणि ती अपलोड करून तुम्हाला अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्याच्या नंतर हा अर्ज शासनाच्या पोर्टलवर जमा होईल आणि जवळपास 1 कोटी कुटुंब या लाभाच्या कक्षेमध्ये येणार आहेत. आणि अशा स्थितीमध्ये आता ग्रामीण भागांमध्ये जो काही विजेचा तुटवडा आहे आणि त्यातून अवाच्या सव्वा बिल येतात, तुमच्या आमच्यावर, शेतकऱ्यावर, सामान्य माणसावर चोरीचे आरोप केले जातात, वीज गळती होते किंवा वीज चोरी ग्रामीण भागामध्ये केली जाते असा आरोप केला जातो आणि त्यातून बऱ्याचदा पोलीस कारवायासुद्धा होतात. या गोष्टीला प्रतिबंध बसणार आहे. आणि दुसरीकडे आता जी काही विजेची समस्या आहे तर महिन्या दोन महिन्यामध्ये सार्वत्रिक असे डिजिटल मीटर हे प्रत्येक घरामध्ये लागणार आहेत. अदानीसारख्या, रिलायन्ससारख्या कंपनीला त्याचं कंत्राट दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता प्रीपेड कार्डद्वारेच वीज खरेदी करावं लागणार आहे. म्हणजे जसं आपण मोबाईलचे सिम लाईफ टाईम म्हणून खरेदी केले, 10 रुपयाचं रिचार्ज करून मिस कॉल देऊन आपण त्याचं बॅलन्स महिना महिना पुरवत होतो, मात्र आता तुम्हाला सगळ्यांनाच, तुम्हाला आम्हाला कमीत कमी प्रत्येक सिमला 200 रुपयाचं बॅलन्स हे टाकावंच लागतं. त्या पद्धतीनं विजेचा वापरसुद्धा त्याच पद्धतीनं होणार आहे. तुमच्या घराच्या समोर हे डिजिटल प्रीपेड मीटर बसवले जाणार आहेत आणि हे मीटर बसवले गेल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा आधी रिचार्ज करावा लागेल. रिचार्ज संपलं की तुमची वीज गायब होणार आणि मग ही सामान्य माणसांना ह्या गोष्टी परवडण्यासारख्या नाहीत. तर त्यामुळे ही जी सूर्योदय नावाची योजना सुरू केलेली आहे तर या योजनेचा आपण जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा, स्वतः त्या पोर्टलवर अर्ज भरावा किंवा एखाद्या ऑनलाईन सेवा केंद्राकडे 50-100 रुपये देऊन हा अर्ज आपण सादर करू शकता. धन्यवाद.